हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, थंडी म्हटलं की केस गळायला लागतात, केसामध्ये कोंडा होतो, केस कोरडे पडतात, रुक्ष होतात, केसांची शाईन निघून जाते. तर याच्यासाठी घरगुती उपाय म्हणून आज मी तुमच्यासोबत खूप छान रेमेडी घेऊन आले आणि ते सुद्धा घरातल्या साहित्यामध्ये. आणि आजच्या रेमेडीसाठी ना जास्त साहित्यसुद्धा आपण वापरलेलं नाही आहे, जे तुमच्या किचनमध्ये सहज अवेलेबल होईल ना त्या साहित्याचा वापर केला आहे. आता इथे तुम्ही माझे केस पाहू शकता. आज मी केस वॉश केलेत आणि थोडा वेळ उन्हामध्ये बसले. जे माझे केस आहे ना ते मी तुम्हाला दाखवते. तर मी कोणतीही बाहेरची ट्रीटमेंट घेत नाही, घरामध्येच होम रेमेडी बनवत असते आणि त्या तुमच्यासोबत सुद्धा शेअर करत असते. तर खूप फरक मला पडला आहे, माझे केस वाढायला लागलेत, केसांची गळतीसुद्धा थांबले. तर आज अशीच एक रेमेडी आपण पाहूया. खास करून थंडीमध्ये केस गळतात, केसामध्ये कोंडा होतो, तर तो होऊ नये म्हणून इथे मी लवंग घेतले. थंडीमध्ये लवंगपासून बनवलेले serum, toner, hair pack, hair mask नक्की केसांवरती अप्लाय करा, कारण की लवंगमध्ये अँटीफंगल, अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात. आपल्या केसांमध्ये घाण, धूळ किंवा आणखी कोणते बॅक्टेरिया जर जमा होत असतील तर ते कमी करण्याचं, ते साफ करण्याचं काम हे लवंग करत असते. ब्लड सर्क्युलेशन चांगले होते आणि ब्लड सर्क्युलेशन चांगले झाले ना की केसांची जलद वाढ होते. आता इथे ना 2 ते 3 चमचा आपल्याला लवंग घ्यायची आहे. एक काचेचा जार घ्या, प्लास्टिकचा घेऊ नका, सहसा काचेचा घ्या आणि त्याच्यामध्ये 3 चमचा किंवा 2 चमचा तुमच्या केसांच्या हिशोबाने हे लवंग घ्यायची. आणि एक आठवड्यासाठी आपण हे बनवतोय तर 2 ते 3 चमचा लवंग घ्या. आता ह्या काचेच्या जारमध्ये मी 3 चमचा लवंग घेतले. आता पुढचं साहित्य म्हणजे इथे मी घेतले पूजेला आणलेली गुलाबाची फुलं. ही आठवडाभर मी साठवून ठेवलेत एका पिशवीमध्ये, ती मी काही फेकत नाही कारण का त्याचा फायदा आपल्या स्किनसाठी, केसांसाठी होत असतो. तुमच्याकडे सुद्धा अशी गुलाबाची फुलं असतील तर ते साठवून ठेवा आणि तुम्ही याच्यापासून गुलाब पाणी बनवू शकता. आता इथे ना गुलाबाच्या पाकळ्या काढून घेते आणि जे काही देठ असेल ना तर ते फेकून देऊ शकता. तर इथे पाहू शकता प्लेटभर भरतील इतकी फुलं, इतक्या पाकळ्या मी काढून घेतलेत आणि आठवडाभर याच्यापासून आपल्या केसांसाठी आपण रेमेडी बनवू शकतो, म्हणजे आठवडाभर टिकेल इतकी. तर आता ह्या पाकळ्या काढून घेतल्यानंतर एक बाऊल घ्यायचा आणि त्या बाऊलमध्ये ह्या पाकळ्या घालायच्या आणि त्याच्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी ॲड करायचं. आता या गुलाबाच्या पाकळ्यांमुळे केसांसाठी कोणता फायदा होणार आहे, याच्यापासून खरंच केस गळती कमी होते का, केसांची वाढ चांगली होते का? तर हो, थंडीमध्ये केस कोरडे पडतात, कोंडा होतो, स्काल्प रुक्ष होतो, अशा समस्या जास्त आपल्याला जाणवतात. मग गुलाब पाणी या सर्व समस्यांवरती भरपूर फायदेमंद आहे. स्काल्पला हायड्रेशन देते, ड्रायनेस कमी करते, कोंडा कमी करण्यास मदत होते. गुलाब पाण्यात असलेले अँटीफंगल, अँटीबॅक्टेरियल गुणधर्म कोंडा कमी करण्याचं काम करतो, केसांना नैसर्गिक शाईन मिळते, केसांची वाढ चांगली होते, केसांचा pH balance सांभाळते. थंडीत केसांवर वापरले जाणारे गरम पाणी pH balance बिघडवतो. गुलाब पाणी वापरल्याने हा बॅलन्स नैसर्गिकपणे तो टिकून ठेवला जातो. आता इथे पाहू शकता गुलाबाच्या पाकळ्यांचा पूर्ण कलर चेंज झाला आहे. कलर चेंज झाला ना की गॅसची फ्लेम बंद करायची. आता इथे आपलं गुलाब पाणी तयार झालं आहे. मार्केटमधून जर तुम्ही विकत आणत असाल ना तर ते सुद्धा वापरू शकता, पण जर अशी फुलं असतील ना तर तुम्ही नैसर्गिकरित्या घरामध्ये बनवून फ्रीजमध्ये ठेवून त्याचा वापर तुम्ही तुमच्या स्किनवरती, केसांवरती करू शकता. तर आता इथे पाहू शकता पूर्ण फुलांचा कलर चेंज झाला. आता मी रोज वॉटर गाळून घेते. तर हे इतकं रोज वॉटर निघालेलं आहे. आता या रोज वॉटरपासून आपण पहिला बनवूया सिरम आणि त्याच्यानंतर राहिलेल्या पाण्यापासून आपण हेअर मास्क बनवणार आहोत. तर हे गरम गरम आहे, काही फरक पडत नाही. जी लवंग आपण घेतलेली आहे ना तर त्या जारमध्ये पूर्ण जार भरेल इतकं हे पाणी आपल्याला ॲड करायचं आहे. मार्केटमधून गुलाबजल आपण विकत आणलं ना तर ते एक बॉटल इतकी छोटी असते आणि 100 किंवा 88 रुपये, 87 रुपये अशी मला कॅन्टीनमध्ये मिळते ती. पण ती खरं सांगू का पुरतच नाही, एकदम कमी वॉटर असतं त्याच्यामध्ये. पण हे जर असं आपण घरी बनवलं ना की बिंदास कितीही वापरू शकतो. आता हे जारभर गुलाब पाणी आपण घेतले, त्याच्यामध्ये लवंग ॲड केलेत. आता एक दिवसाकरता जर बाहेर ऊन असेल ना तर उन्हामध्ये हा जार ठेवायचा, म्हणजे पूर्ण कलर चेंज होईल, लवंगचा कलरसुद्धा याच्यामध्ये उतरेल आणि ब्लॅक पाणी दिसायला लागेल. तर चला आता हा जार ना आपण एक दिवस उन्हामध्ये ठेवू. आणि तुम्हाला सांगू का, आज मी ज्या होम रेमेडी केलेत ना तर त्या तुम्ही तुमच्या केसांवरती सुद्धा आणि स्किनवरती सुद्धा अप्लाय करू शकता. म्हणूनच मी याच्यामध्ये कमी साहित्य वापरले, जेणेकरून ज्या महिलांना वेळ नसतो ना तर त्या एकदाच ह्या रेमेडी बनवून स्किनवरती सुद्धा आणि केसांवरती सुद्धा अप्लाय करू शकता. आता चला हेअर मास्क बनवूया. तर त्याच्यासाठी इथे मी अळशीच्या बिया घेतलेत, 3 ते 4 चमचा. अळशीच्या बिया म्हणजे जवस. आता ह्या स्किनवरती सुद्धा भरपूर फायदेमंद आहेत, त्याच्यामुळे हा जो हेअर मास्क बनवला आहे ना तर तो तुम्ही तुमच्या स्किनला सुद्धा अप्लाय करू शकता. आता इथे पाहू शकता मी जे रोज वॉटर होतं ना त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं आहे आणि ह्या अळशीच्या बिया 3 चमचा इतक्या घेतलेत. आता त्या छान शिजवायच्या, जरी कुटून जरी टाकलात ना तरी छान जेल तयार होतं. आता ह्याचं जेल होत तोपर्यंत हे शिजून घ्यायचं. आता अळशीच्या बियांमध्ये असे गुणधर्म आहेत ना ते स्किनलासुद्धा आणि केसांनासुद्धा भरपूर फायदेमंद आहेत. आणि ह्या जर अळशीच्या बिया तुम्ही खात असाल ना तर विचारूच नका, खूप सारे फायदे आपल्या पूर्ण शरीराला होतात. आता भरपूर फायदे मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितले, त्याच्यामुळे आता काही सांगत नाही. आता इथे ना मी मुलतानी मिट्टी घेतली. बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की आता ही मुलतानी मिट्टी स्किनला लावतात, केसांना कोण लावतं? तर एकदा केसांना लावून बघा. जर तुमची ड्राय स्किन असेल ना तर त्याच्यासाठी तुम्हाला मी सांगते, ड्राय स्किन असेल तर तुम्ही कोणतंही ऑइल, ग्लिसरीन, कॅस्टर ऑइल, खोबरेल तेल, बदामाचं तेल, व्हिटॅमिन ई कॅप्सूल ॲड करू शकता. आणि जर ऑइली स्किन असेल तर त्यांना काही प्रश्नच नाही, ते बिंदास वापरू शकता. आता याच्यामध्ये माझा आधीचा टोनर म्हणजेच सिरम राहिला होता लवंगपासून बनवलेला, तर तो मी ॲड करते. जर तुमच्याकडे हे काही नसेल ना आणि हे घट्ट मिश्रण झालं असेल तर तुम्ही दहीसुद्धा याच्यामध्ये ॲड करू शकता आणि 2 चमचा मध. मग बिंदास तुम्ही तुमच्या केसांवरती सुद्धा आणि स्किनवरती सुद्धा फेस पॅक म्हणून ॲप्लाय करू शकता. 15 मिनटं ठेवायचा, चेहरासुद्धा छान वॉश करायचा. आता केसांवरती केस धुण्याच्या आधी तुम्ही 20 मिनटं अर्धा तास हा हेअर पॅक केसांवरती लावून ठेवायचा आणि याच्यामध्ये कॅस्टर ऑइल, बदामाचं ऑइल, खोबरेल तेल काही ॲड करा, छान मिक्स करा आणि केसांवरती अप्लाय करा. तर आता हा हेअर पॅक ना मी माझ्या खास मुलगीच्या केसासाठी बनवलेला आहे. आज तर मी माझे केस धुतलेत, त्याच्यामुळे तिच्या केसांसाठी मी वापरणार आहे, कारण की आता थंडीत ना तिच्या केसामध्ये कोंडासुद्धा व्हायला लागला आहे आणि केस एकदम रफ झालेत, कोरडे पडलेत, कडकडीत झालेत, कारण का ती इतका लक्ष देत नाही. तर मी असं काही ना काहीतरी बनवून तिच्या केसांवरती अप्लाय करत असते आणि माझ्यासुद्धा. आज तर हा हेअर मास्क मी तिच्या केसांवरती नाही लावणार, कारण का आता संध्याकाळ व्हायला लागली ना की इथे खूप थंडी पडते पंजाबमध्ये, म्हणून म्हटलं की केस धुण्याच्या आधी 20 मिनटं किंवा अर्धा तास आधी तिच्या केसांवरती अप्लाय करेल आणि जे राहील ना तर मी आंघोळीच्या आधी माझ्या स्किनवरती अप्लाय करेल. आता हा जो सिरम आपण उन्हामध्ये ठेवला होता तर एक दिवस झाल्यानंतर ना त्याच्यामध्ये ग्लिसरीन ॲड करायचं. जास्त साहित्य मी काही तुम्हाला सांगत नाही आणि जर ग्लिसरीन नसेल ना तर मग कॅस्टर ऑइल, बदामाचं तेल किंवा खोबरेल तेल, व्हिटॅमिन ईची कॅप्सूल किंवा ऑलिव्ह ऑइल, जे काही तुमच्याकडे ह्यातलं एखादं असेल ना तर ते ॲड करा, छान असं मिक्स करा आणि आठवडाभर तुम्ही तुमच्या केसांवरती आणि स्किनवरती सुद्धा अप्लाय करू शकता. खूप छान रिझल्ट मिळतो, जरी उशिरा का होईना पण खरं सांगते खूप छान केस होतात आणि स्किनसुद्धा. माझे केस तर तुम्ही इथे पाहतच असाल, खूप छान केस झालेत, काहीही बाहेरची ट्रीटमेंट नाही, फक्त ह्या घरातल्या साहित्यामध्ये. आणि हल्ली ना मी आता सिरम बनवायला लागले, कारण का थंडीमध्ये केस खूप कोरडे होतात ना, म्हणून हे असे सिरम तयार करायचे आणि दिवसातून जशी आठवण होईल ना 2-3 वेळा केसांवरती फक्त स्प्रे करत राहायचं केसांच्या मुळाजवळ आणि ते सुकून जातं. म्हणजे ते लावल्यानंतर लगेचच केस धुवायला पाहिजेत असं नाही, ते इझिली नॉर्मल वातावरणामध्ये ना केस आपले सुकून जातात. त्याच्यामुळे दिवसातून 2-3 वेळा ना असं केसांवरती स्प्रे करत राहा. खूप छान केस हायड्रेट राहतात, मुलायम राहतात खास करून, आणि जे रफ कडकडीत केस असतात ना तर ते पूर्णपणे कमी होतात आणि केससुद्धा छान वाढायला लागतात, घनदाट केस होतात. एक महिना तुम्ही करून बघा, कंटिन्यू केलं ना तर तुम्हाला छान फरक जाणवेल. तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.